Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
हा, चालू.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एस व्ही ॲग्रो या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका काकडीच्या प्लॉटवर आलो आहे. तिथे एक आपण आठ दिवसापूर्वी आपली एस व्ही ॲग्रोची ट्रीटमेंट या प्लॉटला दिली होती. तर आपण सर्वप्रथम शेतकऱ्यांची ओळख करून देऊया. आपलं नाव सांगा.
सुनील नानाचं भंडारे, राहणार नरंदे.
अ, यांच्या प्लॉटवर आपण मागच्या एक आठ दिवसापूर्वी आलो होतो. त्यावेळी प्लॉटची उंची म्हणा किंवा प्लॉटचा ग्रीप तेवढं नव्हता. आपलं एस व्ही एकोणसाठ, के ड्रिप आणि शुगर बन सोडल्यानंतर तुम्हाला प्लॉटमध्ये काय काय बदल होत गेले?
थंडीमुळे पूर्ण प्लॉट आकडला होता. ते सोडल्यानंतर आमचा फुटवा, मालाची क्वांटिटी, क्वालिटी तिन्ही वाढलं.
आता सुरुवातीला तुमच्या पिशव्या किती निघत होत्या आमचं एस व्ही सोड?
आमचा एस ती सोडायच्या अगोदर आमच्या बारा तेरा पिशव्या निघायच्या आणि सोडल्यानंतर वीस पिशवी माल गेलेला आहे, वीस बावीस पिशवी.
बर, आता ह्या प्लॉटची कंडिशन तुम्हाला काय वाटते? कागोर वगैरे कसे सुटल्यात?
आता फुल कंडिशनमध्ये प्लॉट आहे.
आता मेडीचं प्रमाण तुम्हाला कसं वाटते, किती प्रमाणात वाढलंय मागच्या वेळी?
पाच दिवस झालं धुकं कंटिन्यू असताना सगळं मीडिया आमच्या कंटिन्यू टिकून राहिलेली आहे.
टिकून राहिले. आता याच्या पुढचा आपण स्प्रे देणार आहे यांना S V ketone, S V flora आणि मिस्टर मायक्रो याचा आपण स्प्रे देणार आहे यांना. हा स्प्रे दिल्यानंतर अजून यांच्यात फुलकळीचं प्रमाण वाढणार आहे, मालाची अजून क्वांटिटी वाढणार आहे. तुम्हाला मार्केटमध्ये अं, आपलं प्रोडक्ट वापरल्यानंतर अं, मालाला किती दर एक्स्ट्राचा भेटेल?
सगळ्यांच्यापेक्षा तीन चार रुपये माल आमचा वाढून विकतोय.
हा,
परत मालाची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
मालाची क्वालिटी एक नंबर आहे. साईज सगळ्या पूर्वीपेक्षा लांबी झालेली आहे मालाला.
अं, तुम्ही आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर समाधानी आहात का?
शंभर टक्के.
तुम्ही आता ह्या यूट्यूब चॅनलवर बघणाऱ्या शेतकऱ्यांना काय संदेश द्याल एस व्ही ॲग्रो बद्दल?
वापरून बघा सगळं. आमचा आम्ही अनुभव घेतला, आम्हाला चांगलं वाटलंय, त्यामुळे सगळ्यांनी वापरून बघावं.
तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के समाधानी आहे.
आपला आता इथून पुढं या प्लॉटला ट्रीटमेंट चालूच राहील. इथून पुढं अजून एक या प्लॉटचा व्हिडिओ आपण करू. अजून किती प्रमाणात माल वाढतोय, काय काय वाढतोय, आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगूच. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.